M C H I, क्रेडाई, M C H I आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने हा हाऊसिंग अवॉर्ड फंक्शनसाठी उपस्थित असलेले आपण सर्व व्यासपीठावर माननीय जितूभाई, माझे मित्र आणि सहकारी मकरंद तोरसकर, ॲडव्होकेट मते, त्याचबरोबर समोर असलेले आपण हाऊसिंग सोसायटीचे सर्व पदाधिकारी, सभासद, आपलं सर्वांचं या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आणि जितूभाईंना धन्यवाद देतो की पहिल्यांदाच एकवीसवं वर्ष ना जितूभाई, हा एकवीसव्या वर्षी हाऊसिंग फेडरेशन वयात आल्यानंतर आठवण झाली. एम सी एच्या एकवीस वर्षाचं झालं आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनला आपण गृहनिर्माण संस्थांना बरोबर घ्यावं असं त्यांना वाटलं. खरोखरच मी धन्यवाद देईन जितूभाईंना. त्यांनी मला बोलवलं जानेवारीच्या पंधरा सोळा तारीखला आपण असं असं फंक्शन करतोय, तर आपण तुम्ही मदत कराल का, ठाणे हाऊसिंग फेडरेशन पार्टिसिपेंट होईल का? म्हटलं शंभर टक्के शंभर टक्के होणार, कारण गृहनिर्माण संस्था आणि बिल्डर हे एक समीकरण आहे. ठराविक बिल्डिंग पूर्ण होऊन ओसी मिळून पोझिशन देईपर्यंत त्यांचा रोल, त्याच्यानंतर आमचा रोल, बरोबर आहे ना? तर त्यामुळे आम्ही दोघांनी चांगल्या प्रकारे कार्यक्रम करूया. थोडीशी घाई झाली तरी सुद्धा ठाणे जिल्हा आणि ठाणे शहर आपण दोन बायफर्केशन केलं या पुरस्कारामध्ये. दोन्ही ठिकाणी आठ आठ पुरस्कार आपण जाहीर केले होते. ठाणे शहरामधून दोनशे दहा सोसायटीने जितूभाई सहभाग घेतला, मात्र ग्रामीण भागातून कमी पंचवीस एक लोकांनीच प्रतिसाद दिला. त्यामुळे ग्रामीण भागातून आपण दोनच बक्षिसं काढलेली आहेत आणि ठाणे शहरामधून सगळी आठच्या आठ आठच्या आठ प्राइजेस आपण देणार आहोत. तत्पूर्वी थोडासा संवाद साधायचा आहे. स्वयं पुनर्विकास पुनर्विकास ही चर्चा या माध्यमातून ठेवले. आपले सगळे त्याचे स्पेशालिस्ट तुम्हाला ती माहिती देणारच आहेत, पण आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मला थोडीशी या विषयावर चर्चा करावीशी वाटते. जितूभाई, पुनर्विकास करताना भविष्यामध्ये पुनर्विकास हा एकच पर्याय बिल्डर लोकांसमोर असणार आहे. त्याचं कारण पूर्वी Mumbai ची हद्द दादरपर्यंत होती, नंतर ती सायनपर्यंत आली आणि आता ती उपनगरापर्यंत म्हणजे इकडे ठाणा, भांडूप, मुलुंड इथपर्यंत आली. आता तर आपण एम एम आर डी अगदी अलिबागपर्यंत, पनवेलपर्यंत पोहोचलो. म्हणजे आपण फक्त अंतर वाढवलं. कशासाठी? तर सुविधा देण्यासाठी. भविष्यामध्ये जागा, मोकळ्या जागा शिल्लक असणार नाहीये, त्यामुळे विकासकांकडे, बिल्डर लोकांकडे पुनर्विकास ही चांगली ऑपॉर्च्युनिटी असणार आहे आणि ते ज्यांना मिळणार आहे जे खरोखरच चांगलं काम करतात, लोकांचा लोकांचा विश्वासघात न करता. जितूभाईने यावर्षी एक गेल्या वर्षीपासून चांगला पायंडा पाडलाय या एक्झिबिशनमध्ये, एक्सपोमध्ये. डिफॉल्टर बिल्डरला त्यांनी सहभाग करून घेतलं नाही, हे चांगलंच आहे. याचं कारण लोकांना फसवून आपली जाहिरात करणं हे बरोबर नाही, हे त्यांना मनापासून पटलं आणि त्यांनी तो निर्णय घेतला. याचा आपण सगळ्यांनी स्वागत करायला हवं, स्वागत करायला हवं. त्याचबरोबर त्यांनी बऱ्याचशा, जर त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं त्याप्रमाणे एमसीएच्या Maharashtra च्या दृष्टिकोनातून आपल्या दृष्टिकोनातून चांगले प्रयत्न करतायत. आमच्या सगळ्यांच्या हाऊसिंग सोसायटीच्या, आमच्या हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने त्यांना आम्ही त्या कामासाठी शुभेच्छा देतो. त्याचबरोबर पुनर्विकास याविषयी मी दोन एक आठ मिनिटं घेईन. पुनर्विकास ही प्रक्रिया बद्दल आपले स्पेशालिस्ट तुम्हाला माहिती देतील. पण पुनर्विकास करताना ज्या अडचणी आहेत त्या लोकांनी समजून घ्याव्यात. जे बिल्डर तुम्ही नेगा नेमाल किंवा अपॉइंट कराल त्याची फायनान्शियल पोझिशन बघा, त्याची सगळी चौकशी करा. कारण एकदा आपण अग्रीमेंट डीए फायनल केली, रजिस्टर केली की आपल्याला तो रद्द करताना फार त्रास होते, अडचण होते. त्यामुळे ही जबाबदारी सोसायटीतल्या पदाधिकाऱ्यांची असेल, त्याबद्दल त्यांनी काळजी घ्यायला हवी. स्वयं पुनर्विकास ठाणे शहरामध्ये जे छोट्या सोसायटी आहेत, बारा पंधरा सभासद, त्यांना बऱ्याच वेळा बिल्डर मिळत नाही. बिल्डर मिळत नाही म्हणण्यापेक्षा प्रॉफिट कमी असते, त्यामुळे कोण पुढे येत नाही. त्यांनी स्वयं पुनर्विकास करावा. त्यासाठी बऱ्याच सवलती शासनाने त्या प्रॉफिट मिळत नाही म्हणून बऱ्याच सवलती दिल्या आहेत, त्या सवलती सोसायटीना मिळणार आहेत. त्यातल्या दोन तीन सवलती मी तुम्हाला सांगणार आहे. एक की स्वयं पुनर्विकास करणाऱ्यांनी राज्य सहकारी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक इथून कर्ज घेतलं तर व्याजामध्ये चार टक्के तुम्हाला सबसिडी मिळणार आहे, सबसिडी मिळणार आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका जो पीएम प्रीमियम भरायचा आहे तो दोन टप्प्यामध्ये भरायचा आहे. एफ एस I तुम्हाला point four percent F S I वाढवून मिळणार आहे. टी डी आर कमी दरामध्ये टी डी आर मिळणार आहेत. अशा प्रकारच्या सवलती आहेत. त्यासाठी तुम्हाला <coughs> अडचण असेल तर फेडरेशन तुम्हाला सगळ्या प्रकारची त्याला मदत करेल. आता याबरोबर आमचे फ्लॅट खरेदीदार कमी असतील, पण फ्लॅट खरेदीदारांना मी एक आवर्जून विनंती करेन. बऱ्याच वेळा फ्लॅट खरेदी केल्यानंतर आपल्याला केलेली बुकिंग रद्द करण्याची वेळ येते. का रद्द करण्याची वेळ येते? तर आपल्याला लोन मिळत नाही, बँक अडवून धरते किंवा बँकेच्या क्रायटेरियामध्ये आपण बसत नाही. तुम्हाला पन्नास लाखाची गरज असेल तर बँक चाळीस लाखच देते, मग दहा लाख कुठे उभे करायचे हा प्रश्न लोकांसमोर येतो. त्यामुळे अशा खरेदीदारांना मी विनंती करेन की तुम्ही फ्लॅट आत्ता हाऊसिंग लोन अगोदर सँक्शन करणाऱ्या सगळ्या बँका तुमच्या सॅलरीच्या आधारावर, तुमच्या उत्पन्नाच्या आधारावर बऱ्याच बऱ्याच बँका प्री लोन म्हणजे अगोदर तुम्ही बुक करायच्या अगोदर लोन सँक्शन करतात, तशाप्रमाणे तुम्ही सँक्शन करू घ्या. म्हणजे थोडक्यात एकदा ग्रामीण भाषेत सांगायचं तर हात आपण कुठपर्यंत पांघरून घेऊ शकतो, हात पाय पसरून हा त्याप्रमाणे आपण पांघरून म्हणजे आपली जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढ्याच प्रकारचं तेवढ्याच किमतीचं घर आपण घेऊ शकतो. त्याचबरोबर दुसरी गोष्ट अशी, बिल्डर बरोबर चर्चा करताना काही ठराविक गोष्टी आपण त्यांना विचारायला पाहिजे.
आता दोन हजार एकोणीसशे नव्वद आणि दोन हजार तेवीस याच्यामध्ये बराच फरक आहे. बिल्डर लोकांनी आपली प्रतिमा उंचवण्यासाठी बऱ्याच सोयी सुविधा दिल्या आहेत. फसवण्याचा प्रकार जवळपास नाही. करणारे असतील किती, एक दोन टक्के, पण जितूभाई त्या एक दोन टक्क्यामुळे अठ्ठ्याण्णव टक्क्यांना त्याच्यामध्ये गणलं जातं की बिल्डर लॉबीच खराब आहे, बिल्डर जमात खराब आहे असं म्हटलं जातं. पण असं चुकीचं काम करणारे कदाचित एक दोन टक्के त्याच्यापेक्षा जास्त नसतील. त्यामुळे आपण ज्या बिल्डरकडनं फ्लॅट खरेदी करणार आहोत, आता रेरा आहे, रेरामध्ये माहिती मिळते आपल्याला, रेराच्या साईटवर जाऊन त्या प्रकल्पाची पूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतरच तुम्ही बुकिंग करा. एक दहा रुपयाच्या भाजीची जुडी घेताना आपण चार पाच वेळा पलटून पाहतो, त्याच्यामध्ये किती पानं खराब आहेत, किती पत्ते खराब आहेत, मग आपण खरेदी करतो. महिलांना पटलं असेल हे, कारण पुरुष भाजी कमी आणतील. तर एवढं लाखो करोडोचं घर घेताना आपण ही काळजी घ्यायला हवी असं मला वाटतं. त्याचबरोबर जितूभाई, या निमित्ताने मी तुम्हाला एक विनंती करेन आमच्या सगळ्या या खरेदीदारांच्या वतीने की <coughs> बऱ्याच वेळा काही कारणामुळे आपण बुकिंग रद्द करतो. मी सांगितलं त्याप्रमाणे लोन मिळत नाही, कमी मिळतो आणि त्यामुळे आपल्याला बुकिंग रद्द करावी लागते. अशा वेळेला बिल्डर लोक मोठ्या प्रमाणात रक्कम कट करतात बुकिंगला, टोटल व्हॅल्यूच्या दोन टक्के, पाच टक्के, दहा टक्के. आता रेरामध्ये कंडिशन आहे, पण रेराच्या व्यतिरिक्त ॲग्रीमेंटमध्ये जी मुद्दा असतो त्या बेसवर, तर अशा प्रकारची रक्कम कट करू नये, त्यासाठी एम सी एच आयने पुढाकार घ्यावा असं मी तुम्हाला विनंती करतो. त्याचबरोबर आपण सांगितलात आणि आम्हाला त्याचा आनंद वाटला की एम सी एच I आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून या एक्समध्ये पुढील दरवर्षी हा हाऊसिंगचा पुरस्कार दिला जाईल किंवा देण्यात यावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आणि शेवटची माझी विनंती की बऱ्याच फ्लॅट घेतल्यानंतर मी सांगितलं की ओसी मिळून फ्लॅट ताबा दिल्यानंतर बिल्डरचा रोल संपतो, गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचा रोल चालू होतो आणि मग <coughs> याच्या याच्यात मोठ्या प्रमाणे तक्रारी होतात. रेरा म्हणतं सोसायटी रजिस्टर करेपर्यंत आमचा रोल आहे, पुढे आमचा रोल नाही. तर अशा ज्या तक्रारी आहेत, कुशल तक्रारी आहेत, त्यासाठी एम सी एच I आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशन एक प्लॅटफॉर्म तयार करावा. अशा खरेदीदारांच्या तक्रारी त्या प्लॅटफॉर्मवर सोडवल्या जाव्यात असा प्लॅटफॉर्म एम सी आयच्या माध्यमातून आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्याने आपण तयार करावा अशी मी विनंती करतो आणि थांबतो. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन. ज्यांना पुरस्कार मिळालाय आणि ज्यांना नाही मिळालाय, नाही मिळालाय त्यांना सांगतो तुमचे मार्क्स का कमी झाले ते सांगतो. तुमचे मार्क्स चार कारणासाठी कमी झालेत. काय, कशासाठी? सहकारी कायद्यानुसार प्रशिक्षण घेतलेलं नाही, ऑडिट तुमचं वेळेवर सादर झालेलं नाही आणि तुम्ही जो सोसायटीमध्ये मॅनेजर ठेवला आहे तो मॅनेजर शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे प्रशिक्षित म्हणजे ट्रेनिंग घेतलेलं नाही, याच्यामुळे तुमचे जवळपास दहा ते बारा मार्क्स कमी झालेले आहेत आणि त्यामुळे कदाचित तुमचा पहिला मिळणारा नंबर तिसरा आला असेल. त्यामुळे पुढच्या वेळेला पुढच्या वेळेला आतापासून तुम्ही लक्षात ठेवा, ह्या आवश्यक आहे, कायद्यातल्या तरतुदी आहेत त्या आपण सगळ्यांनी पाळल्या पाहिजेत, मानल्या पाहिजेत आणि त्याचा स्वीकार केला पाहिजे. त्यासाठी त्या पुढच्या वर्षी कराल आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षा चांगल्या प्रकारे आपण हे यावर्षी थोडीशी पहिलंच वर्ष असल्या कारणाने घाई झाली, पुढच्या वर्षी चांगलं प्लॅनिंग करू आणि हा पुरस्कार मोठ्या प्रमाणात इथे देऊ. आपण सर्व जण आलात त्याबद्दल धन्यवाद. ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांच्यासाठी शुभेच्छा आणि ज्यांना मिळाले नाहीत त्यांना पुढच्या वर्षी मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. नमस्कार, जय हिंद, जय Maharashtra.